आकाश मागव काका, काका, खाली वाव, खाली वाव.
डोईफोडे आणि कमलबाई डोईफोडे, मीनाताई डोईफोडे या तीन महिलांच्या हातून, ज्येष्ठ आपल्या शेतकरी महिलांच्या हातून हे अन्नत्याग आंदोलन मी आज स्थगित केलेलं आहे फक्त 11 तारखेपर्यंत.
थोडा वेळात लावतो.
11 नंतर, 12 नंतर आपण ठरवू सगळं कसं करायचं पुढे. ओके, चलो, thank you. तुम्ही सगळ्यांनी मदत केली.
नाही, बैठक लागली 11 तारखेला.
आपले निवेदन दिनांक 30/8 उपविभागीय सिंदखेड राजा यांचे पत्र,
11 तारखेला बैठक लागली, बैठक.
पत्राचा क्रमांक 29.
हॅलो.
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने
हो, कलेक्ट. हो, हात हात. आकाश, खाली बैस, खाली बैस.
गेल्या 4 दिवसापासून मी सिंदखेड राजाला मा राजमाता जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन करत होतो. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन आम्ही बसलो होतो. हे सरकार आम्हाला दाद देत नव्हतं, पण अखेर शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागलं आणि 11 तारखेला, 11 सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सहकाऱ्यांना चर्चेला बोलवलेलं आहे. तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं. 11 सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. 11 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तर उत्तम, नाही निघाला तर मग मात्र पुन्हा एकदा Maharashtra मध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्नत्याग आंदोलन स्थगित करीत आहे 4 दिवसासाठी. पण 11 तारखेच्या बैठकीत सरकारबरोबर काय निर्णय होतो त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.